Washim कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनच्या दरात पुन्हा एकदा झपाट्याने घसरण दिसून आली. सोयाबीनला सरासरी अवघा 4000 रुपये दर मिळत आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी संकटात आले आहेत. यावर्षी सुरुवातीपासूनच योग्य दर नसल्याने शेतकऱ्यांनी सोयाबीन घरातच साठवून ठेवला आहे. केंद्र सरकारने यावर्षी सोयाबीनला 4600 रुपये हमीभाव जाहीर केला, मात्र त्यापेक्षाही कमी दरात सोयाबीन विकले जात आहे. केंद्र सरकारने खाद्यतेलावरील आयात शुल्क कमी केल्याने सोयाबीनच्या दरात प्रचंड घसरण झाली आहे. केंद्र सरकार सातत्याने शेतकरी विरोधी निर्णय घेत असल्याने शेतकरी मोठा रोष व्यक्त करत आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.